नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आगामी आठवड्यात एक जबरदस्त आणि रोमॅन्टिक ट्विस्ट येणार आहे. जुलीने राजला प्रेमाच्या जाळ्यात ओढून रिसॉर्टवर बोलवले आहे आणि त्याच्याकडे पन्नास लाखाच्या हिऱ्याच्या हाराची मागणी केली आहे. पण आता सावली एकाच व्हिडिओने जुलीला चितपट करून भन्नाट आयडियाने देवाची मदत घेणार आहे. तीच हिऱ्याची मागणी जुलीला देऊन तिला रंगेहात पकडून सावली जुलीला कशी अटक करते आणि राजची या संकटातून सुटका करून त्याला सुखरूप घरी कसे आणते हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. राज घरी सुखरूप परत आल्याचे आणि महेंद्रांच्या घराची इज्जत वाचल्याचे जेव्हा तिलोत्तमाला समजते तेव्हा एकच मोठा धमाका होतो. आज खऱ्या अर्थाने सावलीने महेंद्रांच्या घराची पुन्हा एकदा इज्जत वाचवली आहे आणि सुनेची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली आहे. राजला जुलीच्या तावडीतून सही सलामत बाहेर काढले आहे. राजचे जुली शर्मासोबत खोटे अफेअर होते हे सावलीने सांगितले असूनही आपण तिच्यावर विश्वास ठेवला नाही, पण त्याच सावलीने आज पुन्हा राजला बाहेर काढून आपल्या घराची इज्जत वाचवली आहे. यामुळे एका क्षणात सावलीला महेंद्रेंच्या घरच्या सुनेचा सर्वश्रेष्ठ अधिकार देऊन तिलोत्तमा प्रेमाने तिच्या चेहऱ्यावरून मायेचा हात फिरवते. ऐश्वर्याच्या नाकावर टिचून सावली तिलोत्तमाची आवडती सून कशी होते हे या भागात आपण पाहणार आहोत. महेंद्रेंच्या घरी संकर्षण आलेला असतो आणि घरामध्ये सर्वश्रेष्ठ सून होण्यासाठी स्पर्धा चालू असते. राज दिवसभर त्याच्यासोबतच असतो, पण जुली शर्माने त्याला फोन करून खूप त्रास दिलेला असतो. राज जेव्हा जुली शर्माचा फोन घेतो तेव्हा जुली म्हणते, बेबी मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही आणि आत्ताच्या आत्ता मी तुला भेटायला येते. राजने संध्याकाळी खूप मुश्किलीने जुलीला भेटायला बोलवलेले असते. जुली घरी येताच राज आउट हाऊसच्या बाजूला जाऊन तिला भेटतो. त्याचवेळी इकडे सावलीने ते सर्व पाहिलेले असते. जुली राजच्या मिठीत आल्याचे आणि त्याचे सर्व बोलणे ऐकून राज आणि जुलीचे एकमेकांसोबत अफेअर असल्याचे सावलीच्या लक्षात येते. त्यावेळी सावली काहीच बोलत नाही, पण राजवर तिचे डोळ्यात तेल घालून लक्ष असते. जेव्हा सावली राजला कॉफी घेऊन येते तेव्हा राज जुलीसोबत बोलत असतो. जुलीने राजला ज्या हॉटेलमध्ये बोलवलेले असते ते सर्व सावलीने ऐकलेले असते. पटकन सावली तिची पिशवी घेऊन त्याच रिसॉर्टवर अगोदर पोहोचलेली असते. जुलीसुद्धा तिथे अगोदरच आलेली असते. सावली पटकन बाजूला एका टेबलवर बसलेली असते. जुली तिथेच आलेल्या एका कस्टमरला त्याच्या हातातील महागडे घड्याळ बघून प्रेमाच्या जाळ्यात अडकवते.
आणि त्याला तिचे कार्ड देऊन भेटण्यासाठी सांगते. तो व्हिडिओ देखील सावलीने काढलेला असतो. त्यानंतर राज तिथे येतो आणि जुलीकडे न बघता शेजारच्या टेबलवर जाऊन बसतो आणि जुलीला दुसऱ्या टेबलवर बसायला सांगतो. त्यानंतर राज जुलीला म्हणतो, बोल तुला काय हवे आहे आणि तुझा राग घालवण्यासाठी मी तुला कोणते सरप्राईज देऊ. जुली म्हणते, तेरे ऊपर बहुत गुस्सा हो गई और इसलिए अभी तुझे छोड़ने वाली नहीं. राज म्हणतो, तुझे क्या चाहिए? तेव्हा जुलीने राजकडे पन्नास लाखाच्या हिऱ्याची ऑफर केलेली असते. जुली म्हणते, मुझे पचास लाख का हिरे का नेकलेस चाहिए. राजला मोठा धक्का बसतो आणि ही काय डोक्यावर पडली की काय, पन्नास लाखाचा हिऱ्याचा हार हिला मी कसा देऊ असा विचार राजच्या डोक्यात येतो. सावली ते सर्व बोलणे ऐकते आणि तिने तो देखील व्हिडिओ शूट केलेला असतो. त्यानंतर जुली म्हणते, दो दिन के अंदर मुझे वो पन्नास लाख का हीरे का हार नहीं मिला तो मैं पोलीस के पास जाऊंगी. तेच दोन दिवसाची मुदत दिल्यानंतर राज तिथून टेन्शनमध्ये घरी येतो आणि आता काय करायचे असा विचार करू लागतो. इकडे सावलीसुद्धा तो व्हिडिओ शूट करत पुन्हा देवाकडे आलेली असते. देवाकडे येता जाता सावली देवाला म्हणते, देवा भाऊ मला तुमची मदत पाहिजे आणि तुम्ही पन्नास लाख हिऱ्याचा हार तयार ठेवा. ते ऐकताच घोरपडे गोंधळून गेलेला असतो. घोरपडे म्हणतो, काय हो सावलीताई, पन्नास लाखाचा हिऱ्याचा हार? तेव्हा देवा म्हणतो, उसका भी इंतजाम हो जाएगा, लेकिन सिस्टर किसके लिए लगता है ये तो बताओ. तेव्हा सावली म्हणते, आहे चालले माझ्या डोक्यात काहीतरी. आणि सावलीने आता भयानक प्लॅन केलेला असतो. अखेर देवा एका हिऱ्याच्या दुकानदाराकडून पन्नास लाखाचा तो हिऱ्याचा हार सावलीला देतो. लगेच सावली तो हिऱ्याचा हार घेऊन महेंद्र यांच्या घरी येते आणि इकडे महेंद्र यांच्या घरी तो हिऱ्याचा हार राजकडे देत सावली म्हणते, राजकुमार दादा हा हार तुम्हाला हवा होता ना, पन्नास लाखाचा हिऱ्याचा हार आणि तुम्हाला तो कुणाला द्यायचा ना, तर हा घ्या आणि द्या. तेव्हा राजला भयानक धक्का बसतो आणि सावलीला हे सर ते सर्व माहीत असल्याचे त्याला समजताच मोठा धक्का बसलेला असतो. सावली चक्क आज आपल्याला पन्नास लाखाचा हिऱ्याचा हार देऊ करते. लगेच सावली म्हणते, राजकुमार दादा मला सगळं समजलंय आणि ती आंटी कोणत्या कॅटेगरीची आहे ते सुद्धा समजलंय. ती तुम्हाला चक्क ब्लॅकमेल करते आणि तुम्ही तिच्या प्रेमाच्या खोट्या जाळ्यात अडकलात. अहो अमृता वहिनीसारखी सोन्यासारखी बायको असताना तुम्ही हे असं का केलं? बरं जाऊ द्या आता. आता आपल्याला आपल्या घराची इज्जत आता चव्हाट्यावर आली आहे आणि जर तुम्ही हा हार दिला दिला तर ती पोलीस स्टेशनमध्ये तुमची कंप्लेंट करेल. तेव्हा तुम्ही एक काम करा, तुम्ही हा हार घेऊन तिला नेऊन द्या, बाकी पुढे मी काय करायचं ते बघते. राज आता पटकन तो हिऱ्याचा हार घेऊन पुन्हा त्या हॉटेलमध्ये त्या जुली शर्माकडे आलेला असतो. राज जेव्हा त्या जुली शर्माला पन्नास लाखाचा हिऱ्याचा हार देतो आणि म्हणतो, आगे मुझे मिलने की कोशिश भी मत करना और मेरा नाम भी मत लेना.
अभी मैंने तुझे पन्नास लाख का हार दिया है, तेरे और मेरे संबंध यहीच खत्म हो रहा है, असे म्हणत राज तिथून निघून जातो. तेवढ्यात देवा तिथे येतो आणि जुलीला पकडतो आणि म्हणतो, पचास लाख का हीरे का हार गायब हो गया है और किसी ने इधर चुराया है, इसलिए हम तलाशी लेने के लिए आए हैं. लगेच जुलीची तपासणी करताच देवाला तो हार मिळालेला असतो आणि लगेच देवा तो हार ताब्यात घेऊन म्हणतो, किधर से चुराया है हार और अभी तुझे मैं पोलीस स्टेशन लेके जाने वाली हूँ, असे म्हणत देवा आता जुलीला बेड्या ठोकतो आणि तिला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातो. इकडे सावलीने मोठी भयानक आयडिया खेळलेली असते. तो हार राजला देऊन राजने तो जुलीला देऊन राजची सही सलामत सुटका झालेली असते आणि महेंद्रांच्या घरावर आलेली इज्जत खऱ्या अर्थाने सावलीने वाचवलेली असते. जुलीला तिच्या पापाची भयानक शिक्षा देत जुलीला देवाकडून बेड्या ठोकून तोच हार पुन्हा सावलीने देवाला दिलेला असतो. एका दगडात सावलीने तीन पक्षी मारलेले असतात. त्यानंतर सावली घरी येते आणि तिची सगळी हकीकत जेव्हा तिलोत्तमाला समजते तेव्हा तिला खरोखरच सावलीचा अभिमान वाटलेला असतो. प्रेमाने सावलीने आपल्या महेंदळेंच्या घरची इज्जत आणि राजला खूप मोठ्या संकटातून वाचवले हे सत्य जेव्हा तिलोत्तमासमोर येते तेव्हा ती प्रेमाने सावलीसमोर येत तिच्या चेहऱ्यावरून मायेचा हात फिरवते. त्याचवेळी खरोखरच ही जबाबदार सून असून महेंदळेंच्या घराची आज तिने इज्जत वाचवली आणि हीच सर्वश्रेष्ठ महेंदळेंच्या घरातील सून असल्याचे तिलोत्तमासमोर आलेले असते. आपला पाय भरळला असताना सावलीने कशी काळजी घेतली आणि राजचे अफेअर असताना ते समोर आणून देखील आपण तिच्यावर विश्वास ठेवला नाही आणि त्याच राजला आज जेलमध्ये जाण्याची वेळ आली असताना सगळी जबाबदारी स्वतःच्या अंगावरती घेऊन सावलीने पुन्हा एकदा महेंद्रांची इज्जत वाचवली. तेव्हा या घराला जे कोणी सांभाळू शकते तर ती फक्त आहे ती सावली. हे आता तिलोत्तमाने सगळ्यांच्या समोर सांगून प्रेमाने तिला घरचा सगळा अधिकार दिलेला असतो आणि तिला बनवलेली असते ती सर्वश्रेष्ठ सून. ऐश्वर्याच्या नाकावर टिचून आता सावली तिलोत्तमाच्या गळ्यातील ताईत झालेली असते. प्रत्येक गोष्ट तिलोत्तमा आता सावलीकडे कशी जबाबदारीने सोपवते आणि सावली आता तिलोत्तमाच्या गळ्यातील ताईत बनून कसे महेंद्रांच्या घराचे रक्षण करते हे पाहण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा.